Technical Surekha 2022मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपणा सर्वांना नमस्कार. मी आहे सुरेखा. आधार लिंक कसे करायचे बँकेला, आधारला बँक seeding कसे करायचे ऑनलाईन, ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बऱ्याच जणांचा मेसेजेस आले, कारण की मी ऑफलाईन केलेलं आहे. मी ऑफलाईन आधार हे बँकेला लिंक कसे करायचे, ऑफलाईन कसे करायचे म्हणजे, तर यावर मी व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, नसेल बघितला तर जाऊन बघा. आणि आज आपण बघणार आहोत की ऑनलाईन आपलं आधार कार्ड हे बँकेला लिंक कसे करायचे, आपले आधार कार्ड हे बँकेला seeding कसे करायचे ऑनलाईन, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर मित्रांनो, माझ्या सर्व लाडक्या बहिणी, तुम्हाला मी सांगते की लाडक्या बहिणींचा जो 27 लाख माझ्या बहिणी आहेत त्यांचे अर्ज हे रद्द झालेले आहेत. ते फक्त आणि फक्त या कारणामुळे की त्यांचे आधार हे बँकेला लिंक नव्हते, हे तुम्हाला माहीतच असेल. आणि 17 ऑगस्टच्या मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये सुद्धा तुम्ही ऐकले असेलच की जे आपल्या 27 लाख महिला आहेत त्यांचे अर्ज हे रद्द झाले फक्त या कारणामुळे की त्यांचं आधार हे बँकेला seeding नव्हतं, त्यांचं आधार कार्ड हे बँकेला लिंक नव्हतं. तर आपण आज तेच परफेक्टली करणार आहोत की अर्ज कसा भरायचा आहे ऑनलाईन आणि त्याच्यामध्ये काय काय सगळ्या अटीशर्ती आहेत ते सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर हे चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही बेल बटन प्रेस करा आणि बेल बटन प्रेस करून ऑलचे ऑप्शन सिलेक्ट करा, तरच तुम्हाला पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. आणि माझ्या सर्व लाडक्या बहिणींना आणि माझ्या सर्व भाऊ बहिणींना आणि माझ्या सर्व मित्रांना एकच विनंती आहे की तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, तरच तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. ऑनलाईन आधार बँकेला seeding कसे करायचे हे आपण ऑनलाईन बघत आहोत. सर्वात आधी आपणास क्रोम ब्राउझरमध्ये यायचे आहे. क्रोम ब्राउझरमध्ये आल्यानंतर या इथे ही वेबसाईट आपल्याला ओपन झालेली आहे, npci.org.in या वेबसाईटवर आपल्याला यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यावर मी इथे तुम्हाला झूम करून दाखवते. इथे कन्झ्युमर आहे, कन्झ्युमरवर आपल्याला टच करायचं आहे. त्यानंतर इथे खाली आहे आधार भारत आधार seeding enable base, तर तुम्हाला इथे टच करायचं आहे. याच्यावर इथे टच केल्यानंतर पुढे वेबसाईट ओपन होणार. नंतर तुम्हाला ऑनलाईन हा फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला ऑनलाईन आधार हे आपल्या बँकेला seeding कसे करायचे हे मी तुम्हाला ऑनलाईन लाईव्ह दाखवते. तर ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर हा फॉर्म ओपन झालेला आहे. हा अर्ज तुम्हाला हा भरायचा आहे, हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. तर इथे तुमचे एंटर your Aadhaar number, इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. इथे तुम्हाला आधार नंबर टाकल्यानंतर खाली रिक्वेस्ट फॉर आधार इथे तुम्हाला सीडिंगवर इथे टच करायचं आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट बँक, तुम्हाला ज्या बँकेला तुमचा आधार seeding करायचा आहे त्या बँकेचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. नंतर खाली आधार नंबर तुम्हाला इथे पुन्हा तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. नंतर आधार नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला कॅप्चा आहे दिलेला, तो कॅप्चा तुम्हाला पूर्ण खाली भरायचा आहे. नंतर कॅप्चा भरल्यानंतर तुम्हाला इथे प्रोसीड म्हणायचं आहे. प्रोसीड म्हटल्यानंतर तुम्हाला इथे जर तुमचं पुन्हा तुम्ही प्रोसीड म्हणायच्या आधी तुम्ही वर तुमचा फॉर्म पुन्हा अर्ज हा चेक करा. तुमचा अर्ज जर काही चुकला असेल तर तुम्ही इथे रिसेट म्हणू शकता. रिसेट म्हटल्यानंतर तुमचं काही चूक झाली असेल तर तुम्ही ती पुन्हा रिपेअर करून घ्या, तुमची चूक तुम्ही दुरुस्त करा. तुम्ही व्यवस्थित हा अर्ज भरा, व्यवस्थित हा तुमचा फॉर्म भरा. तुम्ही हा फॉर्म भरल्यानंतर नंतर तुम्हाला इथे प्रोसीड म्हणायचं आहे. प्रोसीड म्हटल्यानंतर ही प्रक्रिया पूर्ण होणार, म्हणजे तुमचं आधार हे बँकेला seeding होणार. म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजना असू देत, गव्हर्नमेंटच्या कुठल्याही योजना असू देत, तुम्हाला प्रत्येक गव्हर्नमेंटच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला हे आधार तुमचं बँकेला seeding असणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून तुम्ही याप्रमाणे हा अर्ज भरा. हा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला बँकही इथे तुम्हाला पूर्ण तुम्हाला इथे डिटेल्स व्यवस्थित सगळी तुमची माहिती भरायची आहे. पुन्हा मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगते, एंटर your आधार, तुमचा आधार नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर रिक्वेस्ट फॉर आधार, म्हणजे तुम्हाला इथे तुमचा आधार seeding करायचा आहे का डी seeding करायचा आहे. जर तुम्हाला बँक बदलायची असेल, तुम्हाला दुसऱ्या बँकेत जर करायचं असेल तर तुम्ही डी seeding करू शकतात. म्हणजे डी seeding केल्यानंतर तुम्ही बँक बदलू शकतात आणि पुन्हा तुम्ही हा अर्ज भरून तुम्ही नवीन seeding करू शकतात. तर आता तर मला इथे seeding करायचं आहे म्हणून मी इथे seeding सिलेक्ट करेल. नंतर तुम्हाला खाली इथे सिलेक्ट your bank, तुमची इथे बँक इथे दाखवणार तुम्हाला. इथे या ज्या वेबसाईट, ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर तुम्हाला यापैकी bank of Baroda, Canara bank, Indian bank, Indian overseas bank आणि कर्नाटका विकास ग्रामीण बँक यापैकी या 5 बँकांपैकी तुमच्या कुठल्याही एका बँकमध्ये जर अकाउंट असेल तरच तुम्हाला ऑनलाईन बँकला तुमचं आधार तुम्ही seeding करू शकतात. जर तुमचं या 5 बँका सोडून जर तुमचं दुसऱ्या बँकेमध्ये अकाउंट असेल, तुमचं जर दुसऱ्या बँकेत तुमचं अकाउंट खातं असेल तर तुम्हाला ऑनलाईन आधार बँकेला seeding करता येणार नाही, तर तुम्हाला ऑफलाईनच करावं लागेल. तर मी यासाठी सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो की आपलं आधार हे बँकेला कसं लिंक करायचं, आपलं आधार हे बँकेला कसं seeding करायचं. ऑफलाईन पण मी व्हिडिओ बनवला आहे की ऑफलाईन कसं करायचं, तो तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकतात आणि तुमचं आधार हे तुम्ही बँकेला seeding करून घ्या मित्रांनो, कारण की ते प्रत्येक योजनेसाठी आवश्यक आहे. आणि तुम्ही हे सीडिंगचं ऑप्शन चूज केल्यानंतर तुम्हाला इथे काही बाकीचं करायचं नाही आहे. नंतर तुम्हाला इथे हा कॅप्चा दिला आहे, तो कॅप्चा तुम्हाला खाली एंटर अबाव कॅप्चा म्हटलेला आहे, तिथे तुम्हाला पूर्ण हा कॅप्चा टाईप करायचा आहे. टाईप केल्यानंतर तुम्हाला प्रोसीड म्हणायचं आहे. प्रोसीड म्हटल्यानंतर इथे तुम्हाला तो सर्व माहिती, आता मी इथे तुम्हाला फक्त एक्झाम्पल म्हणून दाखवला, तर मी भरलं नाही त्याच्यामुळे तो इथे इंडिकेट लाल सगळं दाखवतोय मला. तर याप्रमाणे तुम्ही सगळं करा मित्रांनो, म्हणजे तुमचं हे आधार हे बँकेला seeding होणार आणि तुम्हाला सरकारच्या प्रत्येक योजनेचा लाभ होणार. कारण की जे आत्ता जे तुम्ही पाहिलं, जे 17 ऑगस्टला जे बऱ्याच महिलांचे पैसे आले, पण काही 27 लाख महिलांचे पैसे आधार बँकेला seeding नसल्यामुळे, आधार बँकेला लिंक नसल्यामुळे 27 लाख महिलांचे अर्ज हे नामंजूर झाले. त्यामुळे हे काम अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर मी तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. मी तुम्हाला एक्झाम्पलद्वारे सांगितलं आहे की याप्रमाणे तुम्ही करा. तुमचा हा फॉर्म पुढे सक्सेसफुली तुम्ही भरा आणि प्रोसीड म्हणा. प्रोसीड म्हटल्यानंतर तुम्हाला तुमचा ऑनलाईन 2 ते 3 दिवसामध्ये तुमचा हा आधार बँकेला seeding होणार आणि तुमचं सक्सेसफुली हा अर्ज पुढे जाणार आणि तुमचं हे आधार बँकेला seeding होणार. म्हणजे तुमचा लाडकी बहीण योजना असू देत किंवा गव्हर्नमेंटच्या कोणत्याही योजना असू देत, तुम्हाला सर्व योजनांचा लाभ होणार. So thank you very much मित्रांनो. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट की ही तुम्ही वेबसाईट ओपन केल्यानंतर हा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला फक्त 8 मिनिटं मिळतात. तर तुम्हाला हे सर्व 8 मिनिटाच्या आत सगळं करायचं आहे मित्रांनो, तरच तुमचा हा अर्ज सक्सेसफुली भरले जाणार. सो thank you मित्रांनो, thank you very much. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि बेल आयकन प्रेस करून तुम्ही ऑल ऑप्शन जर सिलेक्ट केलं तरच तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे, पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळणार मित्रांनो. तर सर्व लाडक्या बहिणी माझ्या आणि सर्व माझे भाऊ बहीण, सर्व माझे मित्रमैत्रिणी, तुम्हाला विनंती करते की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन जरूर जरूर सिलेक्ट करा, तरच तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळणार. So thank you very much. तुम्ही सगळे आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद वाटा. Thank you, thank you very much.